Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ही शेंडा जे अजून चाललाय ह्यो काय म्हणतोय, थांबायला तयार नाही.
थांबायला
तयार नाही.
शेतकऱ्यांना आत्मविश्वास आलाय की माझ्या ह्या प्लॉटमध्ये 30 ते 40 टनापेक्षा उत्पादन जास्त निघू शकतं.
शकेल.
ज्ञानशक्ती ही ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला फरक किती दिवसात जाणवला? फरक
तिसऱ्या दिवशी मला फरक जाणवला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आपण अशा काशीफळ भोपळा म्हणजे त्याला डांगर म्हणतात त्या भोपळ्याच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. आणि हा प्लॉट आहे राजेंद्र आबासो फडतरे, गोखळी पंचबिगा या ठिकाणी.
राजेंद्र आबासो फडतरे, गोखले.
आणि ह्या प्लॉटला हे गोखळीच्या श्रीराम पतसंस्थेमध्ये सर्व्हिसला पण आहेत आणि सर्व्हिस करत करत हा प्लॉटचं ते नियोजन बघतात. मग हे बघत बघत त्यांनी जो हा प्लॉट आणलाय तो एवढा आपलातून प्लॉट आलाय की म्हणजे माझ्या तरी आयुष्यात मी जरी रामा ॲग्रोटेक ह्याच्या अगोदर करत असलो तरी पण हा प्लॉट माझ्या माहितीनुसार मी आतापर्यंत बघितलेला नाही. आणि एवढा प्लॉट तुम्ही तरी बघितलाय कुठं?
नाही, मी माझा बघितला ना, मी बघून आलोय पण इतका नाही प्लॉट बघितला नाही, बघितलेलाच नाही.
इतका प्लॉट बघितलेला नाही.
मी बघून आलोय मला म्हणजे
बघा शेतकरी मित्रांनो, आपण अगोदर शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. आमच्या शेतकऱ्यांना तुमचं नाव सांगा.
राजेंद्र आबासो फडतरे, गोखळे पंचबेगा. मी श्रीराम पुस्तकेत कॅशियर या पदावर काम करत आहे गोखळीत.
आणि ते काम करत करत आपण हा शेतीचं
करत हा शेतीचा व्यवसाय माझा चालू आहे.
आता ही भोपळ्याचा प्लॉट आहे तो आपण पहिल्यांदाच लावलाय का ह्याच्या अगोदर लावला होता?
पहिल्यांदाच लावला आहे मी.
पहिल्यांदाच लावलाय.
हो, पहिल्यांदाच लावलेला आहे.
ह्याच्या अगोदर ज्यावेळेस भोपळ्याचा प्लॉट लावायच्या अगोदर तुम्ही कुणाचा भोपळ्याचा प्लॉट वगैरे बघायला गेलता का?
बघून आलोय, मुळेकवाडीला बघून आलोय, पण साधारण तिथं 3-4 फुटवं दिसलं होतं मला आणि इतकं असं माजलेलं नव्हतं. 1.5 महिन्याचा प्लॉट होता तो आणि बघून आलो होतो, पण ह्या प्लॉटमध्ये त्या जन्मेनासपांचा फरक पडला माझ्या ह्यानं.
आता ह्या प्लॉटला किती दिवस झालेत कंप्लीट?
कंप्लीट 2 दिवस कमी आहेत हे 2 महिन्याला
म्हणजे 2 महिन्याला 2 दिवस कमी आहेत, पण तरी पण आता फुलकळीत
कमी आहेत. हां, फुलकळीचं प्रमाण भरपूर आहे, भरपूर आहे.
म्हणजे फुटवा भरपूर आहे, फुलकळी भरपूर आहे.
फुटवण हो हो भरपूर आहे.
<clears throat> आता मला सांगा, जर हे रामा ॲग्रोटेकचे औषधं तुम्ही वापरलेत, हे पहिल्यापासून वापरलेत का मधून वापरलेत?
हां, पहिल्यापासूनच वापरले, स्टार्टपासून रोप उगवून आल्यापासून पहिल्यापासून मी 4 पानं असताना सुरुवात केली की लावा
4 पान वाजता.
स्टार्ट टू एंड म्हणजे आतापर्यंत आपण हा रामा ॲग्रोटेक, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय?
स्टार्ट. हो, आतापर्यंत तेच वापरतोय. हो, दुसरं अजिबात काही मारलेलं नाही, मारू शकत नाही मी.
म्हणजे अगदी लोक का बरं?
मला रिझल्टच आला ना, मला रोगच दिसाना ना, पिकाव
म्हणजे दुसरं काय दिसणार किंवा त्याची वाढ थांबा नाही.
वाढ बी थांबाना, रोगच दिसाना आला, त्यामुळे मला दुसरं मारू शकत नाही मी ह्याच्यावर कुठलंच औषध.
म्हणजे रामा ॲग्रोटेकचे औषधं प्रत्येक पिकाला मानवतेला असे आहेत का तुम्हाला वाटतंय?
100% 100%च मानवणार, 100%च मानवते. ती माझा आत्मविश्वास पूर्ण झालेला आहे, वाढलायच माझा.
आत्मविश्वास वाढलाय तुमचा. तुम्हाला औषधं कोणी दिलेत?
गावडे, रमेशदादा गावडे यांनी औषध दिलेले, त्यांचं गोखळे दुकान आहे, त्यांना मला
बघा शेतकरी मित्रांनो, रमेश दादा गावडे ह्यांचं गोखळी पाटी या ठिकाणी रामा ॲग्रोटेकचे <clears throat> Rudransh enterprises म्हणून दुकान आहे.
त्यांना मला औषध दिले आहेत.
ह्या दुकानात जरी तुम्हाला काय रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल पाहिजे असेल किंवा कोणत्याही पिकाला आपलं हे भोपळ्याला चालतं असा विषय नाही, आपलं औषध रामा ॲग्रोटेकचं औषध तुमच्या कोथमिरीच्या झाडापासून नारळाच्या झाडापर्यंत कोणत्याही पिकाला कोणत्याही स्टेजवर तुम्ही वापरू शकता. आणि हे जर औषध तुम्हाला पाहिजे असेल तर गोखळीमध्ये गोखळी पाटीवरती रमेशदादा गावड्यांचं शॉप आहे, ह्या शॉपवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
रुद्राक्ष म्हणून
दादा, तुमचा मोबाईल नंबर बी सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी रमेश गावडे, रामा ॲग्रोचा प्रतिनिधी. माझं गोखळी पाटी या ठिकाणी रुद्राक्ष एंटरप्राइजेस म्हणून शॉप आहे. त्या माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9850262718.
म्हणजे शेतकरी मित्रांनो 98 50 26 26 17 26 27 17 26 27 18 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
27 27 18.
ह्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्याच पद्धतीने तुमच्या प्लॉटमध्ये पण असा जमीन आसमानचा बदल किंवा आपण म्हणतो आमूलाग्र असा बदल तुम्ही बघू शकता. आणि ह्या जे प्लॉटला आहे अजूनही शेंडा फुल चाललेला आहे आणि हे बघू शकतो आपण, ह्या फुलकळे वगैरे आता लागायला लागलेले आहेत, म्हणजे ह्या फुलकळ्या लागायला लागलेत, एवढ्या फुलकळ्या दिसायला लागलेत. म्हणजे आता भोपळ्याची सुरुवात व्हायला काय अडचण नाही. आणि ह्याचं सेटिंग एकदा झालं की मग आपल्याला फक्त ह्याला फुगवणीचा कालावधी आहे तो फुगवला.
हो बस. हां
तुम्हाला काय वाटतंय आता समजा बाकीच्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती तुम्ही गेला होता, साधारण एकरी
हां, एकरे ते मला म्हटले, मी विचारलं त्यांना की ते म्हटले मला म्हटले 15 ते 20 टन निघतो अंदाजे एकरे ते.
हा म्हणजे एकरी 15 टनापासून ते 20 टनापर्यंत ॲव्हरेज निघतं.
हा निघतो, हा निघतो म्हटले. म्हटले आम्ही त्याला काय हे करत नाही म्हटले, 15 ते 20 टन.
आता
पण माझा अंदाज आहे आता ह्या प्लॉटमध्ये कमीत कमी 40 टन माल निघाय पाहिजे, निघणारच.
म्हणजे आपला अंदाज मी म्हणतो 15 ते 20 तर 30 ते 40 म्हणजे एवढा झालाय, म्हणजे आपलं डबल म्हणजे
हां हां, डबल झाला आहे माझा अंदाज. माझा अंदाज 40 टनावर. मी पहिल्यांदा ह्यांना म्हटलं, मी दादांना म्हटलं माझं 30 ॲव्हरेज आहे, पण जसा प्लॉट मोठा झाला तसं माझं ॲव्हरेज वाढलं, म्हटलं 40 टनापर्यंत माझा ॲव्हरेज जाणार म्हटले.
हा म्हणजे माणसाला एक शेतकरी मित्रांनो आम्हाला सांगणं आहे तुम्हाला की रामा ॲग्रोटेकची औषधं फक्त तुम्ही वापरून आहे एवढंच उत्पादन नाही काढू शकत, तर उत्पादनात डबलीपेक्षा वाढ करू शकता.
ॲटोमॅटिकच
होईल वाटतंय का तुम्हाला?
100%च होणार, 100%च रामा ॲग्रोटेकमुळं.
बरं, कशामुळे शक्य वाटतंय?
त्याचं कारण ते औषधं जे आहेत ती पूर्णपणे नॅचरल असल्यामुळं आणि स्प्रे मारताना आग होत नाही, काय नाही, काही नाही, आणि हातानं कालवलं तर काहीच प्रॉब्लेम येत नाही त्या औषधांचा.
हा हा म्हणजे आपली औषधं ती सगळी जैविक प्रकारची आहेत
अजिबात त्वचेला कुठलाच प्रकारचा वाही झालेला नाही.
आणि जैविक प्रकारचे असल्यामुळे नाही नाही ही आपण हाताचा तर विषय सोडा, ही पेलं तरी काय होत नाही.
हा नाही, ते सुद्धा अनुभव आमच्या ह्यांना दिलेला आहे आम्हाला. <laughs>
बघा आता फडतरे साहेबांच्या मिसेस पण इथं आलेले आहेत, आमच्या ताई आहेत, ताईंना मी थोडंसं प्रश्न विचारू शकतो की ताई, आपण इथून पाठीमागे शेती करत होतो, आपल्या जमिनीमध्ये कधी असा बदल तुम्हाला जाणवला का?
नाही, याआधी आम्ही याच शेतीत ह्याचं पपईचं उत्पादन घेतलं होतं, पण अशी पार चालू व्हायच्या टायमिंगला व्हायरस झाला त्या झाडांना.
ओके,
केमिकल
अक्षरशः आमच्या डोळ्याला अशा टिपायची वेळ आली. आता प्लॉटच
म्हणजे एवढा खर्च केला आणि शेवटच्या टायमिंगमध्ये तो प्लॉट आपल्याला सोडून द्यावा लागला.
आणि या औषधाची आम्हाला माहिती असती तर आमचं एवढं नुकसान झालं नसतं. निदान 50% तरी आम्हाला फायदा झाला असता.
आता मगाशी तुम्ही काय म्हणला की ही शेंडा जे अजून चाललाय, ह्यो काय म्हणतोय,
थांबायला
थांबायला तयार नाही.
थांबायला तयार नाही.
हां,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ताईंचं म्हणणं आहे की हा शेंडा चाललाय, हा शेंडा एवढा चाललाय अजून की हा थांबायचं नाव घे नाही. आणि त्यांना हे पाठीमागनं फुलकळे पण चालू झालेत. मग ही फुलकळी शेंडा अजून चालू आहे. हे एवढं किती एकराचा प्लॉट आहे?
1 एकर कंप्लीट 1 एकर आहे.
हा एक एकराचा प्लॉट आहे.
हो, 40 गुंठ्याचा प्लॉट आहे.
बघा, हा 40 गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्या 40 गुंठ्यामध्ये शेतकऱ्यांना आत्मविश्वास आलाय की माझ्या ह्या प्लॉटमध्ये 30 ते 40 टनापेक्षा उत्पादन जास्त निघू शकतं.
शकत.
आणि भोपळ्याची क्वालिटी पण तुम्हाला वाटतंय का ह्या पानावरून आता ही कसं पान आहे,
भोपळ्याची क्वालिटी 100% राहणार, कारण मला मी बैठलेल्या पानात आणि ह्या पानात जमीन आसमानचा फरक आहे. ती अशी जास्त प्रमाणात पांढरट वाटायची आणि ह्यात हिरव्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे भोपळ्याच्या.
फरक आहे. हा, म्हणजे ह्याच्यामध्ये पानामध्ये पण सूर्यप्रकाशाची आणि प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे ज्या काय क्रिया घडतात ह्या खिचून घेण्याची पण ताकद त्या औषधामुळे वाढलेली आहे.
हां, जास्त आहे. आणि त्या याला साधारण 3 ते 4च कळ्या मी बैठल्या होत्या, ह्याच्यात मोजा येत नाही तितक्या कळ्या लागलेल्या आहेत माझ्या प्लॉटमध्ये.
साधारण आता त्यांच्या प्लॉटला फुटवे किती होते आणि म्हणजे फुटवे पण 4 ते 5 होते.
4 ते 5 होते फुटवे. हो, होते होते.
आपल्या ह्याला फुटवे किती निघलेत आता?
आता मोजता येणार नाही तर पण कमीत कमी 15च्या पुढं फुटवे आहेत.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, काशीफळ भोपळा ह्या पिकाला 4-5 फुटवे निघू शकतात.
100% 15च्या पुढं फुटवे आहेत.
आपल्याकडं लाईव्ह प्लॉट आपण बघू शकतो. ह्या प्लॉटमध्ये चाला येणं म्हणजे आज जरी घुसायचं म्हणलं थोडंसं तरी चाला येणं एवढा मोठा प्लॉट जबरदस्त झालाय. आणि ह्या फुटवे ह्या प्लॉटला कमीत कमी 15 15 10 15च्या वरती फुटवे झालेत. आता मला सांगा, फुटवे एवढे झालेत आणि कळी जी बघितली आपण, ती कळी किती मोजली का ह्याची एका ह्याची?
कळे आम्ही मागच्या आठवड्यात मोजायचा प्रयत्न केला, त्यावेळेस आम्ही दोघांनी, दादांनी मी 15 ते 20 कळ्या दिसल्या होत्या. पण आता आम्ही मोजूच शकत नाही, कारण जास्त प्रमाण वाढलेलं आहे. यालाच म्हणजे कुठला कुठं येईल गेला तीच सांगू शकत नाही आम्ही, कारण कमीत कमी 20 कळ्या तरी एका झाडाला आहेतच, 100%च आहेत. आणि त्याचा जे ग्रोथ जे आहे ते करगळीपेक्षा मोठा दांडा निघाला त्या कळीतनं.
म्हणजे बघा,
हा तो का तो बघा, हां तो का तो बघा, हां तो का ती ही समोरची कळीच आहे, ही कळी, हां तशी बघा, ती दांडा किती मोठा आहे बघा, ती ही कळी आहे.
हा ही बघू शकतो आपण. हा ही ही हा ही हा तीच की ही सगळे ही.
हां, ती दोन्ही कळ्याच आहेत
<clears throat> बघा शेतकरी मित्रांनो, बाकीच्या म्हणजे इथून पाठीमागे आपण भोपळ्याचे प्लॉट बघितले असतील. भोपळ्याच्या प्लॉटला कळ्या किती लागतात? 4, 5, 7, ह्याच्यापेक्षा जास्त कळ्या नाहीत. पण आता आपण बघतो ह्याला तर कमीत कमी एका एका वेलाला कमीत कमी 15 ते 20 हे आहेत, कळ्या आहेत.
वेलाला 100%च आहेत, काहीच विषय नाही.
मी म्हणतो त्यातल्या 4-5 आपल्या गेल्या तरी पण 15 एका जर झाडाला 15 जर,
गेल्या काही अडचण नाही. 10 कळ्या जरी राहिल्या तरी काही मला अडचण नाही, कारण
आता मला सांगा आपले रोपांचे रोपं किती लावल्या, म्हणजे हे बी किती लावले आपले साधारण?
रोपांचे 4-10 पाकिटं लावले ते एका पाकिटात 400 बे होत्या, असे माझे 4000 रोपं लागलेले आहेत,
4000 रोपं, 4000 रोपं गुणिले 10च भोपळे धरा, 10 चौक 40, तुम्ही म्हणता जसं 40 टन निघायला काहीच अडचण नाही.
हां, अडचण येत नाही,
म्हणजे 10 जरी भोपळे एका झाडाला लागले तरी सुद्धा 40 टन
तरी अडचण नाही. कारण माझ्या आहेत 40 सऱ्या, 38 सऱ्या आहेत आणि एका सरीला 105 बी लागलेला आहे. हां, 10 पाकिटं गेले ती.
105 बी लागले. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, <clears throat> Rama ॲग्रोटेकचं औषध, आम्ही रामा ॲग्रोटेक नेहमीच म्हणतो शेती तुमची पण खात्री आमची.
100%
ह्या पद्धतीने आमची म्हण आम्ही सांगतो, लोकांना बोलून दाखवतो, खरे आहे का खोटे?
100% तुमची मनकरी आहे ते बघूनच.
ताई तुम्हाला काय वाटतंय?
आधी वापरून बघायचं आणि मग विश्वास ठेवा.
हा, म्हणजे ताईंचं पण म्हणणं आहे.
आम्ही सांगतोय म्हणून विश्वास ठेवायचा नाही, वापरून बघायचं.
हा, जर समजा आपल्याला ही जी प्लॉट आपण दाखवतोय हा प्लॉट समजा शेतकऱ्यांना बघायचा आहे म्हणलं तर इथला पत्ता सांगा, पत्ता म्हणजे इथं येऊ शकतात शेतकरी अशा हिशोबाने.
राजेंद्र आबासो फडतरे, गोखळी पंचबेगा, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
पंचबिघ्यामध्ये
फडतरे फडतरे म्हणले की कोणीही सांगतं, माझं नाव घेतलं की कोणीही विचारलं तरी सांगणार.
तामखाडा रोडला.
म्हणजे राजेंद्र फरतड्यांच्या प्लॉटवरती म्हणलं तर रोड टच प्लॉट आहे.
रोड टच प्लॉट आहे,
हा, असं काय लय आतमध्ये किंवा आपण दुसऱ्या कुठल्या तरी ह्याच्यात औषध दिले असं काय नाही, रोड टच प्लॉट आहे, कोणी पण येऊन बघू शकतं.
अजिबात नाही.
हा जर प्लॉट बघायचा असेल तर प्रत्येकाने ह्या प्लॉटला व्हिजिट देणं गरजेचं आहे. ज्याला काशीफळ भोपळा करायचा आहे त्या पण माणसांनी इथं येऊन एकदा तो प्लॉट बघावा आणि त्या प्लॉट बघितल्यानंतर तुम्हाला 100% ह्याच्यामधला ग्रोथ तुम्हाला जाणवून येईल. हे जे आपण आता हे केलंय म्हणजे थोडक्यात आता म्हणजे रासायनिकला तुम्ही बगल दिली, पूर्ण रासायनिकला बगल दिली आणि जैविकवर आला रामा ॲग्रोटेकच्या औषधावर तुम्ही विश्वास ठेवला, त्याबद्दल आम्ही अगोदर पहिल्यांदा तुमचा आभारी आहोत.
बगल दिली पूर्ण फुलं. धन्यवाद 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 धन्यवाद.
कारण काय होतं माहितीये का, शेतकरी मित्रांना आम्ही सांगितल्यानंतर पटत नाही.
नाही
जसं ताई म्हणल्या की एकदा तुम्ही वापरा, म्हणजे साखर गोड आहे पण ती खाल्ल्याशिवाय कळणार, तसं जोपर्यंत तुम्ही रामा ॲग्रोटेकचे औषध वापरणार नाही तसं तुम्हाला त्याचा रिझल्ट काय ते समजणार नाही.
नाही नाही,
अशा पद्धतीने माझं म्हणणं आहे की तुम्ही जर ह्या पद्धतीने नियोजन केलं आणि चांगल्या पद्धतीने पीक येत आहे, ह्यात काय शंका?
अजिबातच शंका नाही. रामा ॲग्रोटेकबद्दल पूर्ण माझा विश्वास झालेला आहे.
आणि आपण
इथून पुढं मी हीच औषधं कंटिन्यू वापरणार.
त्यांनी 3 महिने अगोदर सांगितलं होतं की तुमचंच औषध मी कंटिन्यू करणार आहे.
म्हणजे बघा,
मी दुकान यांचं ओपनिंग झालं त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की मला वेगळं पीक करायचं आहे आणि तिथनं पुढं त्या पिकाला मी तुमचं औषध चालू करणार आहे, त्याचं शेड्यूल फक्त मला सांगायचं तुम्ही.
पूर्ण केलं.
ते म्हणले चालेल, मला काही अडचण नाही. मग तिथनं पुढे मी बी लावूस तर ह्यांना रोपाची माहिती सांगितली नव्हती. ज्यावेळेस बी लावलं त्यावेळेस त्यांना सांगितलं की मी काशी दिशा कंपनीचा काशीफळ भोपळा केलेला आहे. ते म्हणले अतिउत्तम, तुम्ही विशेष घेऊ नका, म्हणले मी सांगतो ते पद्धतीने वापरा, विशेष नाही.
ओके,
मला त्यात आतापर्यंत माझा प्लॉट एक नंबर मला दिसतोय. माझं मानसिकच बदलून गेली ह्या प्लॉट बघून.
मानसिकताच बदलून गेली की शेती हा विषय जर घेतला तर आता जिव्हाळ्याचा वाटायला लागलाय.
हां, घेतला जिव्हाळ्याचा वाटायला लागला.
मी जे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत रमेश गावडे साहेब, ह्यांना विचारतो की ह्याला आपण पहिल्या पासून असं काय काय शेड्यूल दिलंय तुम्हाला? म्हणजे तुम्ही
सुरुवातीला 4 पानावरती हा प्लॉट असताना आपण ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोटन, त्याच्या अगोदर आपण
रूट मॅजिक आणि स्टीम
निमकरंज आणि घटमुट निम ह्याचा स्प्रे सुरुवातीला घेतला होता 4 पानं असताना.
ओके.
आणि तो स्प्रे झाल्यानंतर आपण ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोटनचा खालून ड्रिंचिंग केलं होतं.
आता मला सांगा, ज्ञानशक्ती ही ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला फरक किती दिवसात जाणवला? फरक
तिसऱ्या दिवशी मला फरक जाणवला.
तिसऱ्या दिवशी.
चौथ्या दिवशी आल्यानंतर मला ती येल पळायसारखं दिसायला लागलं. लगेच दादांना मी कॉल केला, म्हणले दादा तुम्ही आलताना मायापाशी ती एक तास लवकर या रानात, म्हटलं ही बघा म्हटले काय प्रोसेस चालली म्हटलं. दररोज साधारण 1-1.5 फुटानं त्याची लांबी वाढत होती त्या, आणि फुटव्याचं प्रमाण बी अतिशय वाढलं होतं.
शेतकरी मित्रांनो, आम्हाला तुम्हाला सांगणं आहे <clears throat> की तरकारीसारखं पीक असेल तर त्या पिकाला आपण रामा ॲग्रोटेक सांगतं चौथ्या पाचव्या दिवशी रिझल्ट तुम्हाला दिसतो. कितव्या? पण आपले शेतकरी इथं उभे आहेत, शेतकरी सांगतात तिसऱ्या दिवशीपासून मला तो रिझल्ट चालू झालेला दिसलाय. आणि किती फुटांनी वाढला येईल?
1 फुटानं वाढायचा, कांडच कांडच वाढत जायचं, कांडच एक कांडच वाढायचं.
दर दिवसाला एक कांडच वाढायचं डायरेक्ट. <clears throat> ताई, तुम्ही बघत होता हा प्लॉट, तुम्ही आतापर्यंत 1 फुटाने 1.5 फुटाने वेल वाढलाय असं कधी बघितलं होतं का?
और आता
बघितलं होतं त्या ह्या वाडीवरूनच कळतंय ना.
त्या त्या साईडला काय झालं
एक वेळ तिसऱ्या पट्ट्यावर गेलाय. अजून याची किती किती अजून टायमिंग आहे ह्याला फळ लागायला, ह्याला त्याला जागाच राहिली नाही ना वाढायला.
म्हणजे हा हा म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, ह्याला वाडीला जागा राहिली नाही एवढं ह्यानी वेलाने ही केलंय.
प्रमाणच राहिलं नाही.
आणि अजून पण ताईंचं म्हणणं आहे की थांबायचं नाव घेत नाही, हे चाललंच आहे वाढत.
नाही,
मग अशा पद्धतीने जर वाढणार आहे तर आई उत्पादन पण आपलं 100% गॅरंटेड चांगल्यापैकी निघणार आहे. आणि शेतकरी मित्रांना माझं सांगणं आहे की अशा पद्धतीने जर आपण पण आपल्या शेतामध्ये बदल घडवायचा असेल तर गोखळी गाव, गोखळी पाटीवरती रमेश गावडे साहेबांचं शॉप आहे, तिथं तुम्ही अवश्य भेट द्या. आणि त्यांच्या शॉपला भेट दिल्यानंतर तुमच्या काय समस्या आहेत ते त्यांना सांगितल्यानंतर ते तुमच्या समस्येचं 100% निवारण करतील. आणि तुमच्याही शेतामध्ये अशाच पद्धतीने बदल घडवून द्यायचं काम रामा ॲग्रोटेक 100% करेल. म्हणून रामा ॲग्रोटेक म्हणतं नाद केला पण वाया नाही गेला.
वाया नाही गेला
म्हणजे तुम्ही जर आमचा नाद करणार तर आम्ही तो वाया जाऊन देणार नाही.
नाही.
शेती तुमची, खात्री आमची, चिखलात दुरळा पाण्यात
खात्री पाण्यात
आग,
आग, हे आमचं म्हणणं आहे. लोक म्हणतात चिखलात दुरळा आणि पाण्यात आग, हे काय म्हणताय? पण आम्ही असं जगाच्या वेगळंच करतो, म्हणून आमचं म्हणणं आहे चिखलात दुरळा आणि पाण्यात
पाण्यात
पाण्यात आग.
आग. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे जे प्लॉट आता बघतोय तर ह्याच प्लॉटचं शूटिंग आपण आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे प्लॉटचं शूटिंग आपण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला पण घेणार आहे.
हार्वेस्टिंग.
तर जो तुम्हाला जर ह्याचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ताच्या जो आपण व्हिडिओ काढला त्या व्हिडिओला तुम्हाला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉन दाबावं लागेल. बघा शेतकरी मित्रांनो, <clears throat> हे जे प्रोडक्ट आहे सुरुवातीपासून ह्यांनी निमकरंज, घटमुट निम, ज्ञानशक्ती आणि ज्ञानशक्तीनंतर ही बायोसमृद्धी तरकारी स्पेशल ही जी आपली प्रोडक्ट आहेत रामा ॲग्रोटेकची, त्या त्या स्टेजला वापरल्यानंतर ह्या पद्धतीने आपल्या म्हणजे शेतामध्ये बदल दिसतोय. आणि ही प्रोडक्ट वापरून ह्यांनी त्यांच्या पण स्वतःच्या शेतामध्ये अशा पद्धतीने बदल घडवून आणलेला आहे. ह्या प्रोडक्टबद्दल काय सांगू शकता थोडंसं?
हे प्रॉडक्ट चालू झाल्यानंतरच मला रिझल्ट दिसायला चालू झाला, कारण हे बायोसमृद्धीचं रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट जे आहेत का नाही ते खतरनाक आहेत.
हां,
म्हणजे माझ्या भाषेत म्हणजे मी शेतकरी असल्यामुळं ते मला माहिती आहे ना, अनुभवच मला आला काय त्याचा विशेष प्रमाणच राहिलं नाही.
म्हणजे प्रोडक्टचा नादच.
वेल थांबायचं नावच घ्यायना, नादच करायचा नाही ह्या प्रॉडक्टचा.
आता मला सांगा, ही जी प्रोडक्ट आपली वापरलेत तुम्ही, ह्याच्यावर तुम्हाला एवढा चांगला रिझल्ट आलाय, तर तुम्ही आमचे जे इतर शेतकरी ऐकतात तुम्हाला, तर ह्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हम्म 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 एक वेळा अवश्य वापरून बघावं आणि नंतरच नाद करावा. एकदा वापरल्यावर तुम्ही परत दुसऱ्या दुकानात जाणारच नाही.
हा, म्हणजे जर आपल्याला जोपर्यंत वापरत नाही तोपर्यंत रिझल्ट कळणार नाही.
नाही
प्लॉट म्हणजे मध्ये म्हणजे एक सुद्धा असा रोगट नाही वेल किंवा व्हायरस झालेला वेल नाही.
म्हणजे आपण केमिकलचं एक पण ह्याच्या औषध नाही, काय नाही, काय नाही, अजिबात तसलं काय वापरलेलं नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही, नाही मारलंच नाही मी.
<clears throat> बघा शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी जे आहेत हे तुम्हाला म्हणजे स्वतः तर त्यांच्या रान चांगलं करण्याच्या मागे लागलेतच, पण हे जे खाऊ घालणार आहेत तुम्हाला, हे पण जैविक प्रकारचं खाऊ घालणार आहेत. म्हणजे ह्यांचा भोपळा येणार आहे तो कसला येणार आहे?
जैविक
जैविक भोपळा येणार आहे. म्हणजे ना की आपण त्याला केमिकल वापरणार आहे, केमिकल आपल्या रानात नाहीच आहे टाकलेलं.
नाही,
मग हा जर केमिकल विक्त, केमिकल विरहित जर आपण लोकांना शेतकऱ्यांना खायला घालतोय तर चांगलं आहे का वाईट आहे?
चांगलं ते मला आहे ना, आहे 100%च आहे.
मग शेवटी तो पण बघायला आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या
समाधान आहे ना, आपण चांगलं काय एखाद्याला खाद्य घालतो ते समाधान आहे ना,
हा म्हणजे आपण चांगल्या पद्धतीने लोकांना जर खाऊ घातलं तर तो पण आपल्याला द्यायला कमी पडणार नाही.
तर आपल्याला द्यायला कमी नाही.
आणि आम्ही पेपर ज्यावेळेस हातारला ना त्यावेळेस शेणखत टाकले.
हा हा, म्हणजे शेणखत सोडून दुसरं कायच आपल्याला
नाही
नाही
रासायनिक मध्ये,
नाही नाही, रासायनिक नाही, जैविकच आहे पूर्ण.
नाही, जैविकच पूर्ण.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, रासायनिक
आणि साध्या गाईचं आणि म्हशीचं शेण टाकलेलं आहे आपण, साध्या गाईचं
हा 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 शेणखत आणि आपल्या औषधावरती हा सगळा प्लॉट आलेला आहे. मग आम्हाला तुम्हाला सांगणं आहे की बाबा रासायनिक घालून तुमची शेती खराब करून घेण्यापेक्षा आणि लोकांनाही तुम्ही म्हणजे केमिकल घालताय तुम्ही खायला, तर त्यापेक्षा जर तुम्ही जैविकवर आला आणि जैविक ही काळाची गरज आहे आणि ही जैविक काळाची गरज आहे म्हणून जर तुम्ही जैविकवर आला आणि जैविक पद्धतीने जर ह्या पद्धतीने केलं तर तुमच्या शेतीमध्ये पण तुम्ही बदल घडवू शकताय.
आहे.
आणि शेतीमध्ये नुसता बदल नाही घडत तर आपण दुसऱ्या म्हणजे जनतेला जे खायला घालतोय ते विषमुक्त अन्न किंवा रासायनिक विरहित अन्न आपण लोकांना घालतोय. हे जैविक प्रकारचं अन्न जर तुम्ही खात असाल तर तुमच्या शरीराला पण ते पौष्टिक आहे.
आहे.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या मुलाखतीवर आभारी आहोत.
धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल तुमचा बी मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.